शिवसेनेचे प्रमुख तसेच माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आज महाराष्ट्रभर अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे. एकनाथ शिंदे हे स्वतः अहोरात्र गोरगरीब जनतेसाठी झटत असतात. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज आजरा शिवसेनेच्या वतीने रामतीर्थ येथे महाआरती केली तर ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. याच अनुषंगाने तालुका प्रमुख संजय पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
श्री शिंदे साहेब यांना यांचा एकसष्टावा एकसष्टावा वाढदिवस आहे, तरी त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांना आयुष्य चांगली संधी पुढे मिळावी हीच एकूण घ्या.
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि ते चांगल्या पद्धतीने सांभाळलं. आज त्यांचा जन्मदिवस. या जन्मदिनाचं औचित्य औ- औचित्य साधून आमचे नेते आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांच्या सूचनेनुसार आज शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आजरा तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, गटप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, सर्व पदाधिकारी आज आम्ही सगळेजण जमून शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी या भागातील प्रवि पवित्र देवस्थान प्रभू रामचंद्राचं वास्तव्य ज्या ठिकाणी झालंय ते रामतीर्थ या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन प्रभू रामचंद्रांना अभिषेक करून त्या ठिकाणी महाआरती केली आणि शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो अशी सर्वांनी प्रार्थना केली. त्याच्यानंतर आजरा ग्रा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी येथे येऊन आज जे ॲडमिट जे आहेत साधारणतः तीस पस्तीस पेशंट, त्या सर्व पेशंटांची विचारपूस करून त्यांना या ठिकाणी अल्पउपहार फळ वाटप केली. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी चव्हाण साहेब हे राजस्थानवरून या ठिकाणी आलेले आहेत सर्व्हिससाठी, ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचं या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने स्वागत केलं आणि रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी अ, संपन्न झाला.